वेगाचा बादशाह, माझ्यासाठी कोहिनूर हिरा होतास. नाही विसरता येणार तुला शिव, तू माझ्या काळजाचा तुकडा होतास. लाख आले तरी तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही रे बाळा, कारण तू नावाने शिव नाहीस तर या मालकाचा जीव होतास. आयुष्यातून न ऐकू येई साध तुझ माझी, जाताना डोळ्यात दिले फक्त पाणी अन मनात आठवणी दिल्या त्या काटेरी झुडपावानी. जाताना ना आठवले प्रेम तुझ माझे, दिले होते मी जे ओंजळ वाहून तुला. न शब्द फुटले ते मुखातून कधी, नेहमी तुझे बोलायचा मला. होतो आपण बरोबर जेव्हा, ना मागितले मी तुझकडे काही, ते अवघड क्षणांच्या वेळी फक्त मागितली साथ तुझ थोडी, पण ना देऊ शकला सात मजला, सोडून गेला त्या डुबत्या नावेला. ना येई पाण्याचा अंदाज आता, ना मिळे या नावेला किनारा, ना मिळे या नावेला किनारा. अरे शिव, तुझा मालक बोलतोय, अरे तुझा लाडका रुपेश दादा बोलतोय. तुला आठवतं का रे बाळा, ज्यावेळेस मी पहिल्यांदा तुला आपल्या घरी घेऊन आलो होतो ना, एक्सेलला घेऊन आलो होतो ना, काय दिवस होते ते. खूप बरं वाटायचं रे तू सोबत असताना. आता माझं सोड रे, मी हातल्यात माझं दुःख साठवून ठेवलंय, पण घरातल्यांचं तसं नाही. तू गेल्यापासून त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबलं नाही. तू जिथं बांधलेला असायचास ना, त्या जागेकडे बघत बघत त्यांचा दिवस जातोय बघ. काय सांगू रे शिव त्यांना मी, मलाच काय समजत नाही रे बाळा. मम्मी दादा तुला सगळं खुराक स्वतःच्या हातानं चारायची, पोटच्या लेकरासाठी पण त्यांनी एवढं केलं नाही. एवढी माया त्या माऊलीनं तुला लावली. आज तुझ्या जाण्याने त्यांची अवस्था एवढी वाईट आहे ना की तिच्याकडे बघितलं तरी माझं डोळं भरून येत्यात बघ. तू सांग ना शिव, त्यांचा एक जीव त्यांना सोडून गेला आणि त्यांचा शिव म्हणजे त्यांचा आधार, त्यांचा पब्लिकचा बादशाह शिव त्यांना कायमच सोडून निघून गेला. या विचाराने ती सगळी तुटून गेल्यात र. तुझा मोठा भाऊ कुडसावऱ्याचा स्वप्नील दादाचा सर्जा बोलतोय रे. अरे आदत वयात मोठ्या मोठ्या गाड्या ठोकल्या होत्यास बघ वागा, सगळं काय सुरळीत चाललं होतं. तुझे लाडके भाऊ आंबिवलीचा सागर दादा, मंदापूरचा बाबू आणि कुणाल भाऊ, निवृत्ती दादा, श्रेयस दादा, सौरभ भाऊ, नीलू भाऊ, सागर दादा, कल्पेश दादा, महेश भाऊ, सज्जन दादा, आवी भाऊ, सुमित दादा, संकेत भाऊ, हे सगळे आपले जीवलग खास पवणे आणि फेऱ्यासाठी यायचे बघ. कायम आपली सेवा करायचे रे. यांचा पण खूप जीव होता बघ आपल्यावर. हे सगळे जीवलग तुझी खूप आठवण काढतायत रे. कोलिवलीचा बारक्या डायव्हर, डोंगर नाव्याचा चंदू डायव्हर आणि आपला नीलू डायव्हर एक्सेलचा, याने आणलेली तुझी गाडी आठवणीत राहिली बघ बाळा. आता त्यांना तुझी गाडी परत कधीच आणता येणार नाही रे. आपली पहिली गाडी गुडनवाडीच्या अड्ड्याला झाली होती बघ.
तिथून पुढे सगळ्यांचा विश्वास बसला की तू ऑलराऊंडर आहेस. आपला सगळा प्रवास खूप आठवणीचा आणि संघर्षाचा आहे. तुला आठवतं का रे शिव, तुझा गुरु वाकसच्या भास्कर दादाचा लाडका लाल्या, त्यानं तुला चांगलं शिकवलं. तू नम्रात राहू लागलास. जिथं जिथं आमच्या इज्जतीचा विषय आला ना तिथं तू जीवाचं रान करून पळालास आणि आपली गाडी गुलाला ठेवलीस. सगळ्या मिळून तुझ्या बेचाळीस गाड्या झाल्या बघ. खूप कमी वेळेत खूप जास्त नाव केलंस आमचं वाघा, आणि खूपच कमी वेळ सहवास लागला आमच्या सगळ्यांना तुझा. खूप लवकर साथ सोडलीस र वाघा. ए शिव, तुझी आठवण आल्यावर तुझ्या फोटोकडे मी एकटक बघत असतो र. त्यावेळी माझ्या चेहऱ्यावर एकच प्रश्न असतो, माझा शिव परत कधी येणार, कधी भेटणार माझा वाघ मला? मी अजूनही कावरा बावरा होतो बघ. असं कधी वाटतं की कुठून ना कुठून तरी परत माझ्याकडे येशील. तुझी आठवण आली नाही असा एकही दिवस गेला नाही र बाळा. ए शिव, अरे माझ्या बाळा, तुझ्या मालकासाठी राहू दे र, पण या सगळ्या तुझ्या जीवलग मित्रांसाठी एकदा परत ये. तुझा लाडका रुपेश दादा.